नमस्कार, मी नीलाक्षी काळे सालके, संस्थापिका मातृगंध पुणे. आज देवशयनी आषाढी एकादशी आणि या निमित्तानं डॉक्टर सरोजिनी बाबर यांचं मराठीतील स्त्रीधन या पुस्तकातील काही लिखाणानं वारी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा छोटासा प्रयत्न. आली आखाड एकादशी, वारी चालली पंढरीशी, तोबा झडतो देवापाशी, कार्तिकीची महिमा मोठी. रथ निघ वाळवंटी, साधू संत गाठी भेटी, तुळशी बुक्का आवड मोठी, गळी घातली मोत्याकंठी. हंडे घंगाळ चांदी पाट, वर बसे पंढरीनाथ, पितांबराची खवी कास, पूजा व्हती बहुजोस. भात केसरी सोन्या ताटी, पक्वान्नाची झाली दाटी, भरून चांदीचे गडवे पेले, हाती घेती इंजन वारे. बडवे देवा वारा घालती, स्वस्थ बसा रखुमापती, अडकित्ता तबक सोनियाचे, पान चुनाळ मोलायाचे. अडकित्यासी गुंफले मोती, इडा घ्यावा रुक्मापती, जैसा शोभे पंढरीवाला, राही रखुमाई दुई बाजूला. वीज खोलीचा झाला भार, तिथ लक्ष्मी निरांतार, दारी उभे चोपदार, कलगी तुऱ्याचा झाला भार. उठा म्हणती पहाट झाली, चला म्हणती काकड्याला, झाडून झुडून सडा झाला, हरिनामाचा गजर झाला. चंद्रभागाची आंघोळ, मग देवाचं दर्शन, मग घाला प्रदक्षिणा, पुढं येती मधुगिरी. मोर जळतो नगारखाना, जनी आली मधुबना, काय सांगू पंढरीची हवा, संत मंडळींचा उभा थवा. गरुड पार इटेवरी उभा, रावळी भरली कैशी सभा. मराठी भाषा वृद्धिंगत होवो, वाचन चळवळ व्यापक होवो. धन्यवाद.